राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, हवामान अंदाज, बाजारभाव अशा प्रकारचे अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. केवायसी अपूर्णतेचा सहा हजार दोनशे पंचवीस शेतकऱ्यांना बसलाय फटका. मोहोळ जिल्ह्यामधील पाच लाख चौदा हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात आली. जिल्ह्याचा कृषी विभाग ॲक्टिव्ह मोडवरती येण्याची गरज. बार्शी शहर व तालुक्यामधील बनावट खत निर्मिती विक्री केलेल्या दुकानांची चौकशी करण्याची मागणी. आठ दिवसांमध्ये टोमॅटोत पाचशे रुपयांची घसरण झालेली असून विक्रमी आवकेमुळे दर कोसळलेला आहे. शेतकऱ्यांच्या अर्थचक्राला पुन्हा ब्रेक लागलेला आहे. गेल्या पाच वर्षांमध्ये सव्वा लाख रुग्णांनी घेतले मोफत उपचार. बावन्न रुग्णालय संलग्न दहा खासगी रुग्णालयाचा प्रस्ताव शासनाकडे सादर. सर्व्हर डाऊनमुळे शेतकरी अनुदानापासून वंचित राहत आहे, कारण शासनाच्या वारंवार होणाऱ्या सर्व्हर डाऊनच्या घटनांमुळे डिजिटल इंडियाच्या दिशेने सुरू असलेल्या प्रयत्नांना धक्का बसलेला असून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी तंत्रज्ञानावरती अवलंबून असलेल्या योजनांची अंमलबजावणी ही अधिक मजबूत करण्याची गरज आहे. धामणा धरण हे पावसाच्या प्रतीक्षेमध्ये. धरणामध्ये एकवीस टक्के पाणीसाठा उपलब्ध असून यावर्षी पाणी टंचाईची शक्यता आहे. गेल्या वर्षीचे पाणी धरणामध्येच. चोपन्न लाभार्थ्यांचा अमरण उपोषणाचा इशारा. कानखेड येथील घरकुल अपात्रतेचे प्रकरण, नागरिकांचे बीडीओंना देण्यात आले निवेदन. उमरखेड परिसरातील अतिवृष्टीग्रस्तांना तातडीची मदत द्या, अन्यथा काँग्रेसकडून तीव्र आंदोलन केले जाईल, साहेबराव कांबळे यांच्याकडून माहिती. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील दुष्काळी भागांसाठी पन्नास टीएमसी पाणीसाठा देण्यात येतोय. कृष्णा पूर नियंत्रण प्रकल्पाच्या व्यवहारार्थ अहवालास हिरवा कंदील देण्यात आला. लेंडी धरणग्रस्तांसाठी तेलंगणाकडे मदत मागण्यात आलेली आहे. बारा जणांचा बळी गेलेला असून तरीही राज्य सरकारचे होते दुर्लक्ष. मांजरा धरण शेतकऱ्यांच्या उपजीविकेचे आधारस्तंभ आहे. पाणी नियोजनबद्ध पद्धतीने शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू, खासदार बजरंगबाप्पा सोनवणे यांच्याकडून सूचना. पनगेश्वर कर्मचाऱ्यांचे रेना प्रकल्पांमध्ये जलसमाधी आंदोलन, पोलीस प्रशासनाचा तगडा बंदोबस्त. उच्च न्यायालयाने सुनावले तरीसुद्धा जरांगे मुंबईमध्ये आंदोलनावरती ठाम असून राज्य सरकारने कितीही आडकाठी आणली तरी मागे हटणार नाही, मुंबईकडे कूच करणार जरांगे यांचा इशारा. पूर्वपरवानगीशिवाय निदर्शने करता येणार नाहीत, न्यायालयाने सुनावले. आंदोलनासाठी खारघरचा दिला पर्याय. अकोला जिल्ह्यातील तीन लाख कुटुंबांना रेशनमध्ये मिळणार मोफत ज्वारी. पुरवठा विभागाचे नियोजन, येत्या एक सप्टेंबरपासून वितरणास सुरुवात होणार. देशातील पहिले डिजिटल व्हिलेज हरिसालची दहा वर्षांमध्ये लागली वाट, दिसतो केवळ फलक, वायफायची सेवासुद्धा झाली बंद. अमरावती जिल्हा प्रशासनाचे होते दुर्लक्ष.
कापूस खरेदी केंद्र हे वेळेमध्ये सुरू झाली पाहिजे, हायकोर्टाचे आदेश, जबाबदारी निश्चितचे हमीपत्र मागितले. मराठा बांधव हे काल अंतरवाली सराटीमधून मुंबईकडे निघालेले आहे. गावागावामध्ये होणार स्वागत, समाज बांधवांकडून जय्यत तयारी सुरू. अहिल्यानगर मार्गे शिवनेरीला जाऊन मुक्काम, तेथून मुंबईकडे प्रस्थान. सैनिकांचे गाव स्मशानभूमीपासून वंचित आहे. शिर्ला येथे अनेक वर्षांपासून स्मशानभूमीच नाही, नदीकाठीच करावा लागतो अंत्यविधी. जिवंत सातबारा मोहिमेमध्ये अकरा हजार वारस नोंदणी, शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. शेतकऱ्यांना कायदेशीर हक्क मिळाला, शासकीय योजनांच्या लाभासाठी मार्ग मोकळा झाला. दिवाळीपूर्वी रेल्वे आरक्षण हाऊसफुल झालेले असून गावाकडे जाणाऱ्यांना वेटिंग रिग्रेटचा धक्का, अतिरिक्त गाड्यांची प्रवासी संघटनांकडून मागणी. मोबाईलद्वारे ई केवायसी करा, पाच लाख रुपयांचे कवच मिळवा. गरीब तसेच दुर्लभ व गरजू कुटुंबांना आर्थिक भार न पडता मिळतात योग्य वैद्यकीय उपचार. अतिवृष्टी पंचनाम्यांमध्ये पक्षपाताचा आरोप, शेतकऱ्यांचा होतोय आक्रोश. वाशिम जिल्ह्यामध्ये चार ठिकाणी होणार सीसीआयकडून कापूस खरेदी. एक सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या ऑनलाईन नोंदणीला प्रारंभ होणार. वाशिम जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा फटका बसलेला असून मात्र पूर ओसरल्यानंतर पिके सुकायला लागली. श्रीलंकेने कांद्यावरील आयात शुल्क वाढवलेले असून प्रति किलो चाळीस रुपये भुर्दंड. नाशिक जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना बसतोय फटका. पुढचे दोन महिने आयात शुल्क मात्र जैसे ते राहणार असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आता चिंता व्यक्त केली जाते. टोमॅटोची लाली झाली फिकी. मागील हप्त्यामध्ये सातशे रुपये, मात्र आता तीनशे रुपये. वाहतूक, मजुरी, औषधे तसेच तोडणीचा खर्च, शेतकरी झाले हवालदिल. रेल्वेने प्रवास करताय मग हे नक्कीच वाचा. प्रवासामध्ये अतिरिक्त सामान तुम्हाला दंड भरायला भाग पाडू शकते. किमान पस्तीस किलोंची मुभा. विद्यार्थ्यांनो, सरकारचे ए I course शिका फुकटामध्ये आणि बना एक्सपर्ट. ज्ञान मिळवण्यासह समस्यासुद्धा सोडवा. स्वयं प्लस या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मोफत कोर्सेस उपलब्ध आहे. राजापूर परिसरामध्ये दोन एकर कोथिंबीर पिकावरती फिरवला रोटावेटर. बाजारभाव घसरल्यामुळे उत्पादक शेतकरी झाले हवालदिल. झेंडू दीडशे रुपये किलो तर गुलाब तीनशे रुपये शेकडा. गणेशोत्सव निमित्त बहरला मनमाडचा फुलबाजार. वर्षीच्या तुलनेमध्ये मराठवाड्यातील मोठ्या अकरा प्रकल्पांमध्ये दुप्पट जलसाठा. जायकवाडीचे अठरा दरवाजे पुन्हा एक फुटाने उघडले. नदीपात्रामध्ये विसर्ग करण्यात आला. ज्वारी खरेदी केंद्रावरील माहिती देण्यास टाळाटाळ केली जाते. जिल्हा पणन कार्यालयामध्ये गैरव्यवहाराचा आरोप. मृदुंग टाळ आणणार भजनी मंडळांना पंचवीस हजार रुपये मिळणार. राज्य शासनाचा मोठा निर्णय. लोककला टिकून राहावी, लोककला जतन व्हावी हाच उद्देश. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज कुठे व कशा पद्धतीने करावा? भजनी मंडळांना भांडवली अनुदान देण्यासाठी महाअनुदान डॉट ओ आर जी या वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. सेनगाव येथे पुरामध्ये मृत्यू पावलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना चार लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली.
हिंगोली येथे अतिवृष्टीने नुकसान झालेल्या त्रेपन्न टक्के पिकांचे पंचनामे करण्यात आले. अतिवृष्टीने नुकसान झालेल्या पिकांच्या पंचनाम्याचे काम सुरू झालेले असून हिंगोली जिल्ह्यामध्ये आतापर्यंत त्रेपन्न टक्के पंचनामे झाल्याची माहिती महसूल प्रशासनाने दिलेली आहे. हळद व्यापारी व अडत्यांच्या बेमुदत संपामुळे शेतकऱ्यांची होते कोंडी, दमट वातावरण, हळदीवरती चढली बुरशी. गोठा अनुदानास विलंब होत असून लाभार्थी फिरवतायत पाठ, गोठ्यासाठी योजना मात्र अंमलबजावणी काही होईना. यंदा झेंडूंच्या फुलांना मिळतोय चांगला दर. पारहत वालसावंगीच्या झेंडूंच्या फुलांना मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, कोल्हापूर, सातारा, पुणे बाजारपेठेमध्ये वाढली मागणी. बांधकाम कामगार योजनामध्ये गैरव्यवहार, खरे कामगार मात्र वंचितच. परतूर तालुक्यामध्ये दलालांचा सुळसुळाट, गरजू कामगारांना लाभ मिळेना, प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष. दहा वर्षापूर्वी होते पाच हजार आठशे शिक्षक, आता चार हजार सातशे ऐंशी विद्यार्थ्यांना शिकवणार तरी कोण? पटसंख्येमध्ये झपाट्याने घट होत असून एक हजारांपेक्षा अधिक पायाभूत पदे घटली, शाळा टिकणार तरी कशा? फुकटचं पाणी कोण साठवतंय? रेन हार्वेस्टिंग कायदा धाब्यावरती. भरपूर पाऊस पडला तरी अनेक गावांना सोसाव्या लागतायत पाणी टंचाईच्या झळा. पिकांवरती किडींचा प्रादुर्भाव नियंत्रणासाठी औषधांचा भार, कृषी विभागाकडून समुपदेशनाचा अभाव. बापलेकांसह गावकऱ्यांचा अस्वलासोबत असाही थरार, वडिलांचा मृत्यू तर मुलगा जखमी झालेला असून गावकऱ्यांच्या हल्ल्यामध्ये अस्वलही दगावले. सोयाबीन पिवळे पडले, शेंगांची संख्या जेमतेम, पीक परिस्थिती पाहून तिवसा तालुक्यातील शेतकरी झाले हवालदिल. पीक विमा योजनेला शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद, मूल तालुक्यामध्ये अर्जांची संख्या घटली, योजनेचे स्वरूप बदलल्याने शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. फवारणी करत असाल तर हातमोजे तसेच मास्क वापरा, कृषी विभागाचा सल्ला, खबरदारी घेणे गरजेचे असणार. अरे बापरे, आमगाव साजामध्ये एकशे तीन मृतक सातबारे, मृतांच्या फेरफाराची नोंद होईना, शासन निर्णयाला महसूल विभागाकडून हरताळ. मुलींच्या जन्माचे असेही स्वागत करण्यात आले. प्रत्येक मुलीला दहा हजार रुपयांची मिळते भेट. चाणकीच्या युवकांचा उपक्रम, जन्मदर वाढवण्यासाठी पाऊल उचलण्यात आले. वर्धा जिल्ह्यातील मच्छीमारांना बँकांनी पन्नास हजार रुपयांपर्यंत कर्ज उपलब्ध करून द्यावे, पालकमंत्र्यांच्या सूचना. मच्छीमार संस्थांच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक संपन्न. बेंबडा प्रकल्पग्रस्तांची शेतजमीन परत द्या, माळी महासंघाचा पुढाकार, शेतकरी मुख्यमंत्र्यांच्या दारी. वाजत गाजत आज लाडक्या बाप्पाचे आगमन झालेले असून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एक लाख एकोणसत्तर हजार गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना. पावसाच्या शक्यतेमुळे एक दिवस आधीच गणराया भक्तींच्या घरी आलेला असून उत्साहाचे वातावरण. दापोलीमध्ये अतिवृष्टीमुळे सेंद्रिय भाजीपाल्यांच्या अतोनात नुकसान झालेले असून कृषी विभागाकडून पंचनामा करण्यात आला. राज्यामध्ये पन्नास हजार टनच बेदाना शिल्लक, तरीही दराची घसरण. दोन महिन्यांमध्ये किलोला पन्नास रुपयांची घट लागलेली असून सणांमुळे दरामध्ये तेजीची अपेक्षा.
अतिवृष्टीमुळे द्राक्ष हंगामाचे नियोजन कोलमडले. तासगाव तालुक्यातील द्राक्ष हंगाम यंदा लांबण्याची चिन्हे. शेतकऱ्यांनो, फार्मर I D काढा, अन्यथा योजनांचा लाभ विसरा. आय टीमधील नोकरी सोडून तरुण रमला सत्तर एकर शेतीमध्ये. रणजित भोईटे यांची यशोगाथा. वीस एकर आंबा बागेमधून पन्नास लाख रुपयांचे उत्पन्न घेतले. दुष्काळी भागामध्ये फुलवली संत्र्यांची बाग. शेंडेबंधूंना लाखो रुपयांचे उत्पन्न. आंधळीमध्ये लागवड, इतरांपुढे निर्माण केला आदर्श. कढोली ते पारधी रस्त्याचे अपूर्ण काम. उघड्या खडीने बैल रक्तबंबाळ. रहदारी शेतशिवारासाठी सोयीचा रस्ता. तातडीने काम पूर्ण करण्याची शेतकऱ्यांची मागणी. दररोज पाचशे कामगारांना होणार भांडी वाटप. केंद्रावरती गर्दी टाळण्यासाठी कामगार विभागाचा उपाय. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे गणेशोत्सवाचे गिफ्ट. एक हजार एकशे पन्नास खाटांचे सुसज्ज रुग्णालय उभारणार. ग्रामीण तसेच वैद्यकीय महाविद्यालयाचे रूपांतर हे आदर्श शासकीय संस्थेमध्ये करावे. श्रीलंकेने कांद्यावरील आयात शुल्क हे पाच पट वाढवले. दहा रुपयांवरून थेट पन्नास रुपये प्रति किलो. निर्यातीवरती होणार परिणाम. सुधा प्रकल्पाच्या गाळामुळे फुलले नंदनवन. जिल्हाधिकाऱ्यांचे प्रयत्न. लोकसहभागातून शंभर एकर जमीन आली सिंचनाखाली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पन्नास ठिकाणी होणार कृत्रिम वाळूची निर्मिती. खाजगी तसेच शासकीय जमिनीवरती परवानग्या देणार. मुगाच्या बाजारात राडा झालेला असून शेतकऱ्यांनी पाच तास लिलाव पाडले बंद. गंगापूर धरण हे काठोकाठ भरलेले असून गोदेला सातव्यांदा पूर आला. आज येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. साताऱ्याच्या महिला बचत गटांची दिल्लीमध्ये भरारी. महाराष्ट्र सदनामध्ये हक्काचे दालन. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने पाऊल. ग्रामीण उत्पादनांना राष्ट्रीय बाजारपेठ. हायकोर्टाचा निकाल हा तीन महिन्यांमध्ये बंधनकारक असणार. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. महिनोमहिने निकाल प्रलंबित ठेवण्यावरती नाराजी व्यक्त. डोडा किश्तवाडीमध्ये ढगफुटीने हाहाकार. जम्मू काश्मीर ते राजस्थानपर्यंत पूर आणि भूस्खलनाचे थैमान सुरू. जिल्हा परिषदेच्या बावीस महिला कर्मचाऱ्यांनी घेतला लाडकी बहीण योजनेचा लाभ. महाराष्ट्र नागरी सेवा निर्यातीअंतर्गत कारवाईचे आदेश. राज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या एक हजार एकशे त्र्याऐंशी महिला कर्मचारी. टॅरिफ वॉरचा साठ अब्ज डॉलरच्या निर्यातीला फटका बसलेला असून श्रम केंद्रित उद्योगांना सर्वाधिक झळ पोहोचलेली आहे. रोजगारावर सुद्धा परिणाम होण्याचा जी टी आर आयचा इशारा. अमेरिकेचे भारतावरती आजपासून पन्नास टक्के प्रतिपूर्ती शुल्क लागू होणार. आयात शुल्क दुप्पट झालेले असून दबावाला बळी पडणार नाही, नरेंद्र मोदी म्हणाले. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या.